नमस्कार मित्रांनो, बघा 3 आठवडं झालं कोंबडी बसवून. हे बघा फायनली आज निघली बघा पिली. सकाळ सकाळ ह्यानी म्हणलं पहिल्यांदा कोंबडीला बघ आणि पिली किती काढली ती बघ. रात्री एक काढलं होतं, मग आता किती निघली ती बघाय चालू आहे बघा. म्हणजे ह्यानी काय म्हणलं, कोंबडीच्या खाली दबतेली पिली किती निघले ती काय निघले ती व्यवस्थित ठेव म्हणलं. आणि हिचं कसं मिठी चालू आहे बघा. रात्री मी म्हणलं काय ग
काय करते?
काय नाही, कोंबडी काढून बघू आपण किती पिल्ली छोटी छोटी निघले ती. ती तिला लय आवडती ती व. मी रात्री नुसतं तिला म्हणलं, अगो यो, तुझी एवढी छोटी आहे ती ग. तिला म्हणलं रात्री एक पिलू निघलं, इतकं भारी वाटलं तिला. ती म्हणत होती ए तसं ठेव ठेव कोंबडी चावल. अगं या असं घ्यायला बघतं या. मी तिला नुसतं म्हणून तर मी रात्री तिला नुसतं सांगितलं, दाखवलं नाही. आज दाखवलं तर बघा लगेच लागली उचलायला. आणि तिला लय भारी वाटलं, मला दाखव मला दाखव असं म्हणूनच सारखं तिचं तुझी मारती ती तिची मम्मी आहे ती, कळतं का आहे ती. आणि तिला लय भारी वाटतं बघा. मला रात्रीच मागं लागली होती, मला दाखव पिली मम्मी मला दाखव, पण एकच निघलं होतं. आज 3 आठवडं पूर्ण झाले तर बघा. बघा कोंबडी तर बघा कशी करते या, पक पसरून बसली या. काढूया का ताई आपण आता हे? होय ताई, कोंबडी काढून पिली बघूया का कशी करते बघ की. बाहेरच निघाय नको म्हणायला लागली हो. उभा राहाय, सकाळची वेळ आहे, पिलेसने जेवढा उभा राहा.
अगं तिथं
हो तुझी मारती ग बस. हो.
हाय मोबाईल ठेवून दे, मग काढ की.
बघा खाली मोबाईल ठेवून मग काढ म्हणती या. थांबा मी तरी हळूच काढते. निघायचं नावच घेऊ की कोंबडी कशी ग. मम्मीला बोलवून आणते का? मम्मीला बोलवून आण मग आपण काढूया. मला पण यातलं जरा माहिती नाही हो. मग कविता ताईला ह्यातली जरा जास्त माहिती आहे, मग त्यांना त्यांना विचारूनच सल्ला घेऊनच योगा मी हे केलं या. बघू तरी मी सांगितलं होतं या म्हणून. आता ही कोंबडी काय एवढी पिली निघली ती. आणि हो या अंड्यातनं कसं बाहेर निघायला लागलंय. आणि ह्या कोंबडीची वड आहे इकडं पिल्यांकडे यायची. ही आहे हो शेवटी ठोका निघायला लागले, निघले बघा आता. ही असं रोखलेलं आहे बघा, ही पण निघतंय बघा आता. रोखलेली म्हणजे थोडं त्या सालीचा तुकडा निघून जातो, मग निघते ती बघा त्यातनं पिली. आहे ना पिलू? हाय बघा ह्याच्यामध्ये पण पिलू. ही किती दिवस सगळे आहे?
सात आहेत की.
7 पिली येते बघा, 2 रोखली ती या.
दोन रोखले.
बाकीची मग काय निघल ती निघल.
ह्याचं काय खरं नाही बघा.
राहू दे त्याचं काय खरं नसलेल्याचं. खाया पियाला ह्या ठेवलं या, ती खायाचं राहिलं आणि सारखं इकडं पळतंय. हा तुझी ताय, किती छोटी बाळ आहे ती बघ. हा, कसलं भारी वाटतंय बघा. तिला खायचं काय ना.
अंडी फोडल.
अंडी तशीच करते वा, मला काढू देना म्हणून मी तुम्हाला बोलवलं बघा. कशी ताईनं पकडली बघा त्याला आणि मला तर धरा येईना तिला आणि काढा येईना म्हणून मी ताईला बोलवून आणलं. शिकाय उभं राही, अजून उभं राही ना व त्यांना. आता निघलेली आहे ती, त्यामुळं त्यांना उभा राहता येईना. होय ताय, पिली कवा खेळायची पिलांचं? चार रुकली ती ही जात. बस बस बस.
ती पिली आताच खात नसते, ती संध्याकाळी खाते ती. मला माझ्या टोकरीला हाय काय गेलं.
हा, असं द्या त्याला काय असतं या.
ती जा कोण आता.
आणि हे खायच राहिलं की त्याने पाणी पण पिले नाही, काय नाही. हो, पिली पिली पिली, चंगरतील चंगरतील चंगर.
नसते ती, पका खाली घेते कोंबडी.
पका खाली घेते ती काय? पका खाली तिच्या उभा असती म्हणते ती हा, त्यामुळं. काय काढू? पिली बाहेर काढू होय. पिली बाहेर काढायची नसते ती. आता ती संध्याकाळी खाते ती, मग तुला दाखवते हो. मला जवळ घ्यायची ती, ती तशी घ्याय येत नसते ती हो.